2013 मध्ये IPL आलं आणि ही जी सट्टा लावणारी लोक होती त्यांना नवीन प्लेयर्सद्वारे सट्टा लावण्याचा एक ऑप्शन परत उघडला गेला आणि ही जी IPL ची केस पकडली होती ती देखील एका कोइन्सिडन्सने पकडली होती. सन 2013 मध्ये Maharashtra Control of Organised Crime Act यांनी 42 माणसांच्या विरुद्ध एक केस फाईल केली. या केसमध्ये खूप सारे पाकिस्तानी लोक होते, पण मेनली याच्यामध्ये होते दाऊद इब्राहिम, छोटा शकील आणि संदीप. यांच्यावरती एक इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आणि या लोकांचा जो फोन आहे तो टॅप करण्यासाठी स्पेशल सेलला ऑर्डर दिली गेली. याच्यामध्ये एक पाकिस्तानी नंबर होता आणि एक दुबईचा नंबर होता. फेब्रुवारी 2013 मध्ये या दोन नंबरची फोन टॅपिंग करायला सुरुवात झाली आणि जेव्हा फोन टॅपिंग केलं गेलं तेव्हा त्याच्यातून हे ऐकायला मिळालं की अश्विन अगरवाल नावाचा एक माणूस, ज्याला टिंकू मंडी देखील म्हणलं जातं, हा त्या फोनवरून बोलत होता. आणि या अश्विन अगरवालचं बोलणं चाललं होतं सुनील भाटिया आणि किरण ढोले सोबत, जे फिक्सर्स होते. आणि सुनील भाटिया आणि किरण ढोलेचा जेव्हा फोन टॅप केला गेला तेव्हा त्याच्यातून एक नाव समोर आलं, राजस्थान रॉयल्सचा प्लेअर अजित चंडीला. आणि यामध्ये अजून एक नाव समोर आलं, जीजू जनार्दन, ते केरलामधले होते. आणि जेव्हा जीजू जनार्दन यांचा फोन ट्रेस केला गेला तेव्हा त्याच्यातून हे कळलं की ह्यांचं बोलणं श्रीशांत सोबत होत आहे. म्हणजे हे लोक दाऊद इब्राहिमला पकडायला गेले होते आणि ह्यांच्या हातामध्ये IPL ची मॅच फिक्सिंग लागली. आणि यानंतर पोलिसांनी सगळ्यांचे फोन ऐकायला सुरुवात केली. एका साईडला दिल्ली पोलीस फोन ऐकत होते आणि दुसऱ्या साईडला मुंबईचे कमिशनर राकेश मारिया यांना एक टिप लागली की एका नंबरवरून सारखा पाकिस्तानला फोन जात आहे आणि तो नंबर निघाला IPL चा जो अंपायर होता असद रौफ याचा. मुंबई पोलीस आणि दिल्ली पोलीस हे दोघं वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशन करत होते आणि इन्फॉर्मेशन एकमेकांना शेअर करत नव्हते. दोन्ही साईडला इन्व्हेस्टिगेशन चालू होती आणि त्यानंतर तारीख येते 9 मे 2013. राजस्थान आणि पंजाबमध्ये मॅच चालू होती आणि पोलिसांनी जेव्हा कॉल रेकॉर्डिंग ऐकलं तेव्हा पोलीस देखील थक्क झाले. पोलीस जीजू जनार्दन जो फिक्सर होता त्याला ट्रेस करत होते आणि तेव्हा पोलिसांनी हे ऐकलं की जीजू जनार्दन श्रीशांतशी बोलत होता. जनार्दन श्रीशांतला हे सांगत होता की सेकंड लास्ट ओव्हर मध्ये 14 पेक्षा जास्त रन द्यायचेत आणि सिग्नल देखील द्यायचा आहे. एकतर टॉवेल लावायचा आणि ओव्हरच्या आधी जो वॉर्मअप असतो तो वॉर्मअप जास्त वेळ करायचा, म्हणजे पैसे लावण्यासाठी टाइम मिळेल. दिल्ली पोलीस हे सगळं रेकॉर्ड करते आणि दुसऱ्या दिवशी मॅच मध्ये असंच होतं. अजित चंडीला देखील त्याच्या मॅचच्या आधी असा सिग्नल देतो की तो दोन वेळा त्यांचा शर्ट वरती घेतो आणि फिक्सर्सला सिग्नल देतो की तो 14 पेक्षा जास्त रन देणार आहे. त्यानंतर 15 मेला मुंबईमध्ये जी मुंबई आणि राजस्थानची मॅच होणार होती त्याच्यामध्ये अंकित चव्हाण यांना एक सिग्नल द्यायचा होता. अंकित चव्हाणनी जो सिग्नल ठरलेला होता तो सिग्नल देखील दिला आणि 13 रनपेक्षा जास्त रन द्यायचे होते ते देखील दिले. यानंतर पोलिसांकडे पाहिजे तेवढे पुरावे गोळा होतात आणि पोलीस हे ठरवतात की या लोकांना आता पकडायचं. 15 मेला मॅच संपल्यानंतर दिल्ली पोलीसची एक मोठी टीम येते आणि ती दिल्ली आणि मुंबई या दोन्ही ठिकाणी एक मोठी रेड मारते. एक टीम जे मोठे प्लेअर होते श्रीशांत, अजित, अंकित यांना पकडायला निघते आणि दुसरी टीम आहे ती हे सटोरी लोकांना पकडायला निघते. त्या रात्री श्रीशांत मुंबईच्या हॉटेल इंटरकॉन्टिनेंटल मध्ये राहिला होते आणि जेव्हा पोलीस श्रीशांतच्या रूम मध्ये अचानक रेड मारते तेव्हा श्रीशांतच्या रूम मध्ये फिक्सर जीजू जनार्दन आणि दोन मुली देखील होत्या. रूममध्ये त्यांना 72,000 रुपये कॅश, श्रीसंतच्या हाताने लिहिलेली इंग्लिश आणि मल्याळम मध्ये एक डायरी देखील मिळते. यांना उचलून पोलीस हॉटेल ट्रायडंट, जिथे राजस्थानची टीम राहायला होती, तिथे जाते. पहाटे 5 वाजता पोलीस हॉटेल ट्रायडंट मध्ये गेली आणि राजस्थानचे जे सीईओ होते रघु अय्यर यांना वॉरंट देखील दाखवला. पोलिसांनी त्यांना सांगितलं की श्रीसंतला आम्ही अटक केलेला आहे आणि श्रीसंत गाडीमध्येच आहे आणि अजित आणि अंकितला अटक करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. फिक्सिंगच्या रिलेटेड काहीतरी त्यांना प्रश्न विचारायचे आहेत हे सांगून पोलीस त्यांच्या रूममध्ये रेड मारते आणि त्या दोघांना अटक करते. त्यानंतर राजस्थानचे कॅप्टन, कोच, सीईओ, हेड या सगळ्यांना या फिक्सिंग बद्दल कळतं. यानंतर या लोकांनी निर्णय घेतला की प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपणच लोकांना याबद्दल सांगावं, कारण कोणाचंही नाव घेतलं जात होतं मॅच फिक्सिंगच्या केसमध्ये. आणि यामुळेच या लोकांनी प्रेस कॉन्फरन्स करून एक एक गोष्ट मीडियाला सांगितली. यामुळे दिल्ली पोलीसची खूप वाहवा झाली आणि मुंबई पोलीसला खूप नावं ठेवली गेली, कारण मुंबई पोलीसला हे माहितीच नव्हतं की त्यांच्या शहरामध्ये हे काय होत आहे. त्यानंतर मुंबई पोलीसनी देखील हरकत घेतली आणि पाकिस्तानी अंपायर असद रौफ विरुद्ध ऍक्शन घेतली. आणि जेव्हा इन्क्वायरी केली गेली यामध्ये नाव आलं बीसीसीआयचे जे चेअरमन होते एन श्रीनिवासन यांचा जावई, जो सीएसकेच्या मॅनेजमेंट टीम मध्ये होता, गुरुनाथ मय्यप्पन याचा. गुरुनाथ मय्यप्पन त्यानंतर अंडरग्राऊंड झाले, पण 23 मेला गुरुनाथ मय्यप्पनला अटक केले गेलं. त्यानंतर खूप सारे नंबर ट्रेस केले गेले, ज्याच्यामधून पाकिस्तानचे खूप साऱ्या फिक्सर्सचं नाव समोर आलं आणि जेव्हा त्यांचे देखील नंबर ट्रेस केले गेले तेव्हा एक नंबर समोर आला आणि हा नंबर होता दाऊद इब्राहिमचा. त्यानंतर ही गोष्ट समोर आली की हा पूर्ण मॅच फिक्सिंगचा जो गेम आहे तो पाकिस्तानमधून अंडरवर्ल्ड चालवत आहे. आणि त्यानंतर जुलैमध्ये दिल्ली पोलिसनी एक चार्जशीट फाईल केली आणि ही चार्जशीट तुम्हाला इंटरनेटवर देखील बघायला मिळेल. त्या चार्जशीटमध्ये telephone intercept, voice sample, forensic report आणि खूप सारे स्टेटमेंट्स देखील जोडले गेले होते. या रिपोर्ट सोबत सेंट्रल फॉरेन्सिक सायन्स लॅबोरेटरी म्हणजे CFSL ची रिपोर्ट देखील लावली गेली, ज्याच्यामध्ये दाऊद इब्राहिमचे व्हॉइस सॅम्पल देखील जोडले गेले. आणि या चार्जशीटमध्ये हे लिहिलं होतं की भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मॅच फिक्सिंग होत आहे आणि या सगळ्यांची लिंक अंडरवर्ल्ड सोबत आहे. पण भारतामध्ये मॅच फिक्सिंगचा कायदा स्ट्रॉंग नसल्यामुळे श्रीसंत, अजित आणि अंकित यांच्यावरती कोणतीही मोठी केस दाखल केली गेली नाही. पण महाराष्ट्र गव्हर्नमेंट कडून या लोकांवरती Maharashtra control of organise crime म्हणजे मकोका लावला गेला, पण यामधून काही सिद्ध झाले नाही आणि हे लोक वाचले गेले. तुम्हाला आपली मॅच फिक्सिंगची व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून अशाच व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.